मध्यरात्र झाली होती. दिल्लीच्या आकाशात असंख्य तारे चमकत होते आणि त्या ताऱ्यांच्या खाली संपूर्ण भारत एका नव्या युगात पाऊल टाकत होता. एकोणीसशे सत्तेचाळीस साल. शतकानुशतके परकीय सत्तेखाली दबलेला भारत आता स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर उभा होता. पण हे स्वातंत्र्य फक्त आनंदाची गोष्ट नव्हती. त्यामागे होती वेदना, बलिदान आणि लाखो लोकांच्या अश्रूंनी ओथंबलेली कहाणी. फ्रीडम ॲट मिडनाईट ही Dominique Lapierre आणि लॅरी कॉलिन्स यांची अप्रतिम कादंबरी सदृश ऐतिहासिक पुस्तक आहे. या पुस्तकात एकोणीसशे सत्तेचाळीसच्या त्या निर्णायक काळातील प्रत्येक क्षण जिवंत होतो. लेखकांनी British viceroy Lord Mountbatten, Pandit Nehru, Mahatma Gandhi, Mohammad Ali Jinnah या सर्वांच्या जीवनातील घडामोडी इतका बारकाईने रेखाटल्या आहेत की वाचक त्या काळात जगायला लागतो. मध्यरात्रीचे बारा वाजता जेव्हा पंडित नेहरू संसद भवनात ट्रिस्ट विथ डेस्टिनी हा ऐतिहासिक भाषण करत होते, तेव्हा जगातील अनेक देश झोपेत होते. पण भारत जागा होता, भावनांनी उचंबळून आला होता आणि त्या क्षणी इतिहास नव्याने लिहिला जात होता. या पुस्तकाची ताकद म्हणजे त्याची मानवी दृष्टिकोनातून केलेली मांडणी. केवळ राजकीय निर्णय नाही, तर साध्या माणसांच्या भावना, त्यांचे दुःखद कहाण्या आणि आनंदाचे क्षण यांची सांगड इथे उत्तमरित्या घालण्यात आली आहे. लेखक आपल्याला त्या दिवसात परत घेऊन जातात. रेल्वेच्या डब्यातून स्थलांतर करणारं कुटुंब, सीमारेषेवर रक्तरंजित संघर्ष, गावोगावी ऐकू येणारं भारत माता की जयचे घोष आणि दुसऱ्या बाजूला गांधीजींचे एकाकी संघर्ष. या प्रस्तावनेतून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होते: स्वातंत्र्य मिळवणे सोपे नव्हते आणि मिळाल्यानंतर ते टिकवणे तर आणखीन कठीण होते. या कथेत आपण पाहणार आहोत स्वातंत्र्याची तयारी आणि राजकीय डावपेच, भारताची वेदनादायक फाळणी, तो ऐतिहासिक पंधरा ऑगस्टचा दिवस आणि स्वातंत्र्यानंतरच्या आव्हानांची गोष्ट. पण पुढील भागात आपण सर्वात आधी जाणून घेऊ गांधी, नेहरू आणि माउंटबॅटन यांची भूमिका आणि कशी आखली गेली स्वातंत्र्याची योजना. स्वातंत्र्याची तयारी, गांधी, नेहरू आणि माउंटबॅटन यांची भूमिका. दिल्लीतील वसंत ऋतू, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या सुरुवातीचे दिवस. ब्रिटिश साम्राज्याच्या राजवटीला आता मावळतीचे सावट आले होते. पण स्वातंत्र्य कसे द्यायचे, केव्हा द्यायचे आणि कोणाच्या हाती सत्ता सोपवायची, हे प्रश्न अजूनही उत्तरांच्या प्रतीक्षेत होते.
ब्रिटनने लॉर्ड लुई माउंटबॅटन यांची नेमणूक भारताचे शेवटचे व्हाईसरॉय म्हणून केली. माउंटबॅटन तरुण, आकर्षक आणि निर्णायक व्यक्तिमत्वाचा होता. त्याला एक मोठं काम दिलं गेलं, भारताला स्वातंत्र्य द्यायचं, पण त्या प्रक्रियेत ब्रिटिशांच्या हितसंबंधांची जपणूक करायची. गांधीजी अहिंसेचे पुरस्कर्ते, पण चिंतेत. त्या काळात गांधीजींची स्थिती वेगळीच होती. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनानंतर त्यांचा देशातील प्रभाव अजून वाढला होता, पण त्याचबरोबर ते खोल चिंतेत होते. त्यांना भारताची फाळणी कधीही मान्य नव्हती. त्यांच्यासाठी भारत हा एक अखंड देश होता, जिथे हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन सगळे एकत्र राहतील. पण जिना आणि मुस्लिम लीगचा दबाव वाढत चालला होता. पाकिस्तानच्या मागणीला गती मिळत होती. गांधीजींनी शेवटपर्यंत समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला. ते जिनांशी भेटले, चर्चा केली, पण कोणताही मार्ग निघाला नाही. नेहरू आधुनिक भारताचे स्वप्न पाहणारे. पंडित जवाहरलाल नेहरू हे त्यावेळी काँग्रेसचे प्रमुख नेते होते. त्यांचं स्वप्न होतं एक धर्मनिरपेक्ष, आधुनिक, लोकशाही भारत उभा करणं. माउंटबॅटन यांच्याशी त्यांचे संबंध चांगले होते आणि या जवळीकतेमुळे स्वातंत्र्याच्या वाटाघाटीत नेहरूंना थोडा फायदा झाला. पण नेहरूंची एक कमकुवत बाजू होती. त्यांना कधीकधी वाटायचं की सत्ता जितक्या लवकर मिळेल तितकं चांगलं. या घाईमुळे अनेक ऐतिहासिक निर्णय अपेक्षेपेक्षा जलद घेण्यात आले. माउंटबॅटन करिश्माई पण घाईत. माउंटबॅटन भारतात आल्यावर त्याने पाहिलं की परिस्थिती नाजूक आहे. हिंदू मुस्लिम तणाव वाढलेला, प्रांतांमध्ये दंगली सुरू आणि ब्रिटिश प्रशासनाचा ताबा सैल पडलेला. त्याला ठाऊक होतं की जास्त वेळ थांबलो तर हिंसा वाढेल आणि त्यामुळे त्याने जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस ऐवजी ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्येच सत्ता हस्तांतरणाचा निर्णय घेतला. हा निर्णय धोकादायक ठरला, कारण एवढ्या कमी वेळात सीमारेषा आखणे, प्रशासनाचे विभाजन, सैन्य आणि संपत्ती वाटप हे सर्व गोंधळात पार पडलं. स्वातंत्र्याची योजना आखली जाते. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये माउंटबॅटन, नेहरू, सरदार पटेल आणि इतर नेत्यांनी मिळून तीन जून योजना आखली. ही योजना सांगत होती, भारत दोन स्वतंत्र राष्ट्रांत विभागला जाईल, भारत आणि पाकिस्तान. सीमेचे काम सर सायरिल रॅडक्लिफ या नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याला देण्यात आलं, ज्यांनी कधीच भारत पाहिला नव्हता. गांधीजींचा विरोध.
या निर्णयाने गांधीजींच्या मनाला जबरदस्त धक्का बसला. त्यांनी जाहीर केले, माझ्या जिवंतपणी भारताचे तुकडे होऊ देणार नाही. पण राजकीय वास्तव वेगळंच होतं. काँग्रेस नेत्यांनाही आता फाळणी अटाळ वाटत होती. आणि अशा प्रकारे भारताचे स्वातंत्र्य आणि त्याचवेळी फाळणी एकाच दिवशी होणार होती. योजनांचा आराखडा तयार झाला, पण कोणीही अंदाज लावला नव्हता की हा निर्णय लाखो लोकांच्या जीवनाला उलथापालथ करणार आहे. स्वातंत्र्याचा दिवस, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. मध्यरात्रीचे बारा वाजले. संसद भवनात दिव्यांचा झगमगाट होता आणि भारताचा श्वास एका नव्या उषःकालाची वाट पाहत होता. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची रात्र आणि पंधरा ऑगस्टचा पहाट हा फक्त दिनदर्शिकेतील बदल नव्हता, तर शतकानुशतकांच्या गुलामगिरीतून सुटलेल्या देशाचा जन्म होता. पंडित जवाहरलाल नेहरू सभागृहात उभे राहिले आणि त्यांचा तो अमर आवाज घुमला, "At the stroke of the midnight hour, when the world sleeps, India will awake to life and freedom." हे शब्द ऐकताच सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला आणि बाहेर हजारो लोक जय हिंदचा घोष करत होते. लाल किल्ल्यावरील क्षण. पहाटे दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला गेला. संपूर्ण मैदानात लोकांच्या डोळ्यात पाणी होतं, आनंदाचे, अभिमानाचे आणि थोडेसे दुःखाचेही, कारण स्वातंत्र्य मिळालं, पण त्याचवेळी फाळणीची जखम अजूनही ताजी होती. गावोगावीतला जल्लोष. देशाच्या कानाकोपऱ्यात हा दिवस साजरा होत होता. गावोगावी मिरवणुका निघाल्या, शाळांमध्ये ध्वजारोहण झालं, मुलांच्या हातात लहान तिरंगे होते. मंडईत, चहाच्या टपऱ्यांवर लोक फक्त एकच गोष्ट बोलत होते, आपण आता स्वतंत्र आहोत. गांधीजींचा एकाकी दिवस. पण या जल्लोषापासून दूर महात्मा गांधी कलकत्त्यात होते. ते तिथे उपोषणावर बसून हिंदू मुस्लिम शांततेसाठी प्रयत्न करत होते. त्यांनी स्वातंत्र्याचा उत्सव साजरा केला नाही, कारण त्यांच्या मते खरी स्वातंत्र्याची चव तेव्हाच मिळेल जेव्हा देशातील हिंसा पूर्णपणे थांबेल. जगाचा प्रतिसाद. ब्रिटनमध्ये लंडनच्या वृत्तपत्रांनी पहिल्या पानावर ही बातमी छापली, इंडिया इंडिपेंडंट. अमेरिका, फ्रान्स आणि इतर देशांनी भारताला शुभेच्छा पाठवल्या. जगाला आता नव्या भारताकडून मोठ्या अपेक्षा होत्या. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासातील एक असा क्षण होता जेव्हा एक स्वप्न पूर्ण झालं, पण त्याचवेळी अनेक हृदये तुटली. तो दिवस आजही आपल्या आठवणीत जिवंत आहे, कारण तो फक्त भूतकाळ नाही, तर आपल्या अस्तित्वाची पायाभरणी आहे.
सेक्शन पाच. गांधीजींचा शेवटचा संघर्ष आणि हत्या. स्वातंत्र्यानंतरचा भारत, पण रस्त्यांवर अजूनही हिंसा, अविश्वास आणि रक्ताची दुर्गंधी. गांधीजींसाठी ही स्वातंत्र्याची संपूर्ण अपूर्णता होती. शांततेसाठीची मोहीम. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरही गांधीजींनी दिल्ली किंवा लाल किल्ल्यावरील उत्सवात भाग घेतला नाही. त्यांचे लक्ष होते कलकत्त्यात आणि नंतर दिल्लीतील दंगली थांबवण्यावर. ते उपोषण करत होते, लोकांना विनंती करत होते की धर्माच्या नावावर रक्त सांडू नका, ही स्वातंत्र्य हिंसेच्या सावलीत बुडवू नका. कलकत्त्यात त्यांच्या उपोषणाचा चमत्कार झाला. हिंदू आणि मुस्लिम नेत्यांनी एकत्र येऊन शांततेचा करार केला. पण दिल्लीमध्ये परिस्थिती आणखी बिकट होती. पाकिस्तानातून निर्वासितांची लाट येत होती. राग आणि सूदभावना वाढत होती. हत्या होण्यापूर्वीचे दिवस. जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गांधीजी दिल्लीतील बिर्ला हाऊसमध्ये राहत होते. दररोज संध्याकाळी ते प्रार्थना सभेला जात असत, जिथे विविध धर्मांचे लोक एकत्र येऊन प्रार्थना करत. पण या सभांमध्ये काही अतिरेकी विचारांचे लोकही यायचे, ज्यांना वाटत होतं की गांधीजींची हिंदू मुस्लिम ऐक्याची भूमिका ही देशद्रोहासारखी आहे. नथुराम गोडसे एक कट्टर हिंदू राष्ट्रवादी होता. तो गांधीजींवर राग धरून होता. त्याच्या मते गांधीजींनी पाकिस्तानला आर्थिक मदत देण्याचा आग्रह धरला, ज्यामुळे हिंदूंना अन्याय झाला. हा राग दिवसेंदिवस पेटत गेला आणि तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा तो काळा दिवस ठरला. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस तो क्षण. संध्याकाळी साडेपाच वाजता गांधीजी बिर्ला हाऊसच्या प्रार्थना सभेकडे चालत होते. त्यांच्यासोबत मणिबेहन आणि इतर सेवक होते. लोकांच्या गर्दीतून नथुराम पुढे आला. त्यांनी हात जोडून नमस्कार केला आणि अचानक पिस्तोल उगारून तीन गोळ्या झाडल्या. हे राम, हे गांधीजींचे शेवटचे शब्द होते आणि ते जमिनीवर कोसळले. देशभर शोक. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. देशभर शोक कळा पसरली. रेडिओवर फक्त एकच वाक्य ऐकू येत होतं, राष्ट्रपिता आता आपल्या सोबत नाहीत. लाखो लोक त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झाले आणि त्यांच्या चितेवरून धुराचे ढग आकाशात झेपावले, जणू एक युग संपल्याची घोषणा करत होते. गांधीजींच्या मृत्यूनंतर भारताला एक धडा मिळाला. स्वातंत्र्य केवळ राजकीय नाही, तर हृदयातील द्वेषावर विजय मिळवण्यात आहे. स्वातंत्र्यानंतरचा पहिला वर्ष, आव्हानं आणि आशा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचा भारत हा केवळ एक स्वतंत्र देश नव्हता, तो होता एक नवा प्रयोगशाळा, जिथे स्वप्न आणि आव्हानं एकत्र मिसळलेली होती. फाळणीचे जखम अजून ताज्या. देश स्वतंत्र झाला, पण सीमारेषेवर अजूनही विस्थापितांच्या तळांमध्ये लाखो लोक राहत होते. पंजाब आणि बंगालमध्ये हिंसेची चिणगारी अधूनमधून पेटत होती.
अनेक कुटुंब अजूनही आपल्याला हरवलेल्यांचा शोध घेत होती. कोणाला आपला भाऊ, कोणाला आपली बहीण, कोणाला मुलं. सरकारला या लाखो विस्थापितांसाठी निवारा, अन्न, रोजगार आणि सुरक्षितता पुरवणं हा तातडीचा प्रश्न होता. राजकीय आणि प्रशासकीय आव्हानं. ब्रिटिशांनी मागे सोडलेली प्रशासकीय यंत्रणा जुनी आणि थकलेली होती. नव्या भारताला स्वतःचे कायदे, नवी अर्थव्यवस्था आणि नवं लष्कर उभं करायचं होतं. सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशातील पाचशे बासष्ट संस्थानांना एकत्र आणण्याचं ऐतिहासिक काम हाती घेतलं. हा कार्यभाग अवघड होता. अनेक संस्थानं स्वतंत्र राहू इच्छित होती. काहींनी तर पाकिस्तानात जाण्याचाही विचार केला होता. पण पटेलांच्या कणखर नेतृत्वामुळे आणि राजकीय कौशल्यामुळे भारत अखंड राहिला. आर्थिक परिस्थिती. युद्ध, दुष्काळ आणि फाळणीमुळे अर्थव्यवस्था खालावली होती. रेल्वे, पोस्ट, कारखाने आणि शेतीचं वितरण नव्यानं करावं लागलं. रोजगाराची कमतरता आणि अन्नधान्याचा तुटवडा ही मोठी संकटं होती. लोकशाहीचा पाया. या सर्व अडचणींमध्येही भारताने एक मोठा निर्णय घेतला, लोकशाहीच्या मार्गावर चालण्याचा. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर लगेचच संविधान सभेचं काम वेगानं सुरू झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान लिहिण्याचं काम सुरू झालं, ज्यामुळे प्रत्येक नागरिकाला समान हक्क मिळणार होते. आशेची किरणं. सर्व अडथळ्यांनंतरही लोकांच्या डोळ्यात आशेची चमक होती. शेतकरी आपल्या शेतात पुन्हा नांगर फिरवत होते, शिक्षक नव्या पिढीला शिक्षण देत होते, कलाकार आणि लेखक नव्या भारताचं स्वप्न शब्दांत आणि रंगांत मांडत होते. फ्रीडम ॲट मिडनाईट आपल्याला शिकवते, स्वातंत्र्य ही केवळ एका क्षणाची गोष्ट नसते, ती एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. ती फक्त सत्ता हस्तांतरानं येत नाही, तर प्रत्येक पिढीचा परिश्रम, त्याग आणि ऐक्यानं जपली जाते. आणि म्हणूनच आज आपण जेव्हा तिरंगा फडकवतो, तेव्हा तो फक्त कापडाचा तुकडा नसतो, तो आहे आपल्या इतिहासाचा, बलिदानाचा आणि भविष्यातील आशेचा जिवंत प्रतीक.